महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष ठरत आहे, तर महायुतीमध्ये भाजप हा मोठा पक्ष या ठिकाणी ठरताना दिसून येत आहे. आपण गणेश पवारांशी संपर्क करूया. पवार सर, काय आतुरता आहे सर्वांना या ठिकाणी कळवणच्या अपडेटची, काय सांगाल, बोला.
सर, वीस फेरी अखेर नितीन अर्जुन पवार यांनी दहा हजारचं लीड घेतलेलं आहे. दहा हजारचं लीड घेतलेलं आहे आणि कार्यकर्ते एकच जल्लोष करत आहेत.
बोला सर, बोला, येतोय आवाज आपला, बोला.
कार्यकर्त्यांमध्ये मोठा जल्लोष बघायला मिळत आहे या ठिकाणी आणि अजूनही पाच फेरींचं मतमोजणी बाकी आहे, पण कार्यकर्त्यांमध्ये मोठा विश्वास निर्माण झाला आहे. नितीन अर्जुन पवार हे दहा हजारच्या लीडने निवडून येतील असा त्यांचा मोठा विश्वास आहे.
नक्कीच पवारजी, त्या ठिकाणी चालू असलेला जल्लोष देखील तुम्ही आम्हाला दाखवावा, त्या संदर्भात व्हिडिओ चित्रीकरण करून या ठिकाणी प्रबंधभूमीच्या प्रेक्षकांना दाखवावा ही विनंती करतो. प्रेक्षकांची एक अपेक्षा होती, प्रेक्षकांचं एक विनंती होती की कळवण मतदारसंघाचा निकाल आपण वारंवार या ठिकाणी फ्लॅश करावा, परंतु सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस या पाचही फेऱ्यांमध्ये नितीन पवार यांनी मोठी आघाडी घेतलेली होती आणि आता ती ती लीड मिळालेली आहे, ती दहा हजारपर्यंत पोहोचलेली आहे. अजून त्या ठिकाणचा काय अपडेट सांगाल? नितीन पवारांशी संपर्क झालेला आहे का? नितीन पवार मतदान मोजणी केंद्राबाहेर उपस्थित आहेत का? काय सांगाल?
अजूनही त्या या ठिकाणी आढळून आले नाही, परंतु त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे खंदे समर्थक या ठिकाणी हजर झालेले आहेत आणि घोषणाबाजी मोठ्या आवाजात होत आहे. त्यांचे खंदे समर्थक या ठिकाणी त्यांनी हजेरी लावलेली आहे आणि गुलाल उधळून विजयाचा जल्लोष साजरा करत आहेत.
नक्कीच पवारजी, पुढील अपडेटसाठी आम्ही तुमच्याशी संपर्क करू. तोपर्यंत महत्त्वाकांक्षी अपडेट आपल्याकडून मिळत आहेत. वीस फेरी अखेर आता या ठिकाणी दहा हजाराचं लीड या नितीन पवार साहेबांनी या ठिकाणी घेतलेला आहे. नक्कीच या निकालाची आतुरता या संपूर्ण जिल्ह्याला आहे. नक्कीच पुढील अपडेटसाठी आम्ही आपली प्रतीक्षा करतो.
ओके, धन्यवाद सर.
नक्कीच आपण या ठिकाणी बघू शकतात, मोठा विजयश्री या ठिकाणी मिळवलेला आहे आणि ज्या पद्धतीने सुनील बेलदार यांनी कव्हरेज केलेला आहे आणि सुनील बेलदार यांनी केलेला कव्हरेज नुसार आता या ठिकाणी त्यांनी ज्या डॉक्टर राहुल आहेर यांच्या सासूबाई आहेत, त्यांच्या भगिनी.